हॅलो, नमस्कार सर.
जय शिवराय, नमस्कार, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज सुद्धा पावसाला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे आणि बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे.
नक्कीच नक्कीच.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्र मला म्हणत होते की पुढील कंडिशन कशी राहणार, म्हणजे आजची, उद्याची आणि परवाची.
तुम्हाला मी 17 तारखेला एक रिपोर्ट दिला आहे. त्या रिपोर्टमध्ये अंदाजामध्ये सांगितले की आजच्यासारखी जी बखाड आहे 17 जूनसारखी, ती उद्या 18 जूनला राहणार नाही आहे.
हो. हो.
18 जूनला सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल आणि बरेचसे भाग तो 19 तारखेला व्याप्ती जास्त असल्यामुळे तो घेणार आहे.
हां हां.
त्या पद्धतीनं जालन्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, बुलढाण्यामध्ये काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला सुद्धा या 18 जूनच्या रात्री पाऊस होणार आहे.
हो.
आज 5 वाजलेत आणि 5 वाजता आज सध्या बऱ्याच ठिकाणी दिवस मावळता काळ्याकुट्ट ढगामधनं वाऱ्याला न जुमानता पावसालाही सुरुवात झालेली आहे.
बरोबर आहे.
स्प्रिंकलरपेक्षाही अधिक पावसाची सुरुवातही झालेली आहे. काही ठिकाणी चांदणभरी देखील पाऊस सुरू झालेला आहे.
हो.
बऱ्याचशा माध्यमातून निगेटिव्ह आपल्याला कमेंट आल्या होत्या. त्या कमेंटला उत्तर म्हणून आपल्या अभ्यासाची जी ताकद आहे ही 18 जूनच्या संध्याकाळी सुद्धा दाखवणार आणि 19 जूनचा पाऊस हा आता ज्या जिल्ह्यांची आपण नाव घेणार आहेत, कालही त्या जिल्ह्यांची नावं घेतलीत, त्या जूनच्या तारखेला आपण त्या अभ्यासाची ताकद दाखवणार.
हो. हो. बरोबर.
आणि जे म्हणत होते आम्ही पेरणी करून फसलोय, हे पेरणी करणारे म्हणतील की ह्याच अंदाजामुळे आता आम्ही वाचलो देखील आहेत. त्या निगेटिव्ह कमेंटच्या उद्या पॉझिटिव्ह कमेंट कशा होतील हे आपल्या त्या अंदाजामध्ये सांगूयात.
बरोबर आहे सर.
उद्या पुन्हा छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्ये हजेरी लावणार आहे.
हं.
आज बीडची व्याप्ती कमी आहे हे पहिलेही सांगितले, पण उद्या बीडची व्याप्ती वाढणार आहे, जालन्याच्या सर्व तालुक्यांची व्याप्ती वाढणार आहे.
हो.
त्यानंतर नांदेड जिल्हा सुद्धा व्याप्ती 18 जूनला काही ठिकाणी, तर 19 जूनला आणखीन काही ठिकाणी असेल.
हां.
वाशिम, नंदुरबार, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, नागपूर ह्या भागांना आतापर्यंत हा पाऊस कमी झाला जरी झाला असेल तर या भागांची व्याप्ती उद्या 19ला आणखीन वाढणार आहे.
हां.
बुलढाण्याची व्याप्ती देखील वाढते. म्हणजे सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर विदर्भात सगळ्या जिल्ह्यांमध्ये फक्त 30% भाग सोडला तर सोडला, कारण की या भागांना बुरबुर होईल, पण 70% 60% भागांची जी व्याप्ती सांगतोय तर ह्या भागांना स्प्रिंकलर सारखा तर काही ठिकाणी चांदणपरी पाऊस हा 18 तारखेला काही ठिकाणी, तर 19 तारखेला बऱ्याच ठिकाणी असेल.
हो. हं.
मराठवाड्यामध्ये सुद्धा जे काही जिल्हे असतील, लातूर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, जालना असेल, याही भागांना हा भाग बदलत दुपारनंतर या उद्याचे जे वारे असतील 19 तारखेचे ते थोडे कमी राहतील, पण या वाऱ्याचा जो जोर आहे हा आभाळ घेऊन आणला आहे. हे तुम्हाला मी अगोदरही सांगितलं की वाऱ्या जोर आभाळ आणणार आहे आणि या पद्धतीने तो पाऊस पडणार आहे.
हो.
तर 19 तारखेचा पाऊस पाहून हा शेतकरी पुन्हा नाराजीचा जो सूर उगवतोय हा परत आनंदाचा सूर उगवल्याशिवाय तुमच्या कमेंट बॉक्समध्ये राहणार नाहीये.
हं. हो, हो.
आणि एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तोडकर हवामान अंदाज जे तुमचं चॅनल आपण तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेशी जोडला आहे, याच्यामार्फतच आता पुढील गुड न्यूज देखील तुमच्या एकमेव चॅनलवरती इथून पुढे सुद्धा लवकरात लवकर असणार आहे.
हं, हं, हं.
हां, आता थोडं पश्चिम महाराष्ट्राबद्दल बोलेल आणि तुमच्या एक एक प्रश्नांना उत्तर देईल.
आता हो.
पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा जे काही अहिल्यादेवी नगर परिसर असेल, तुळजापूर, इकडे काही जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा जे काही भाग आहेत यांना देखील आजची व्याप्ती पाहिली त्यांनी, चांगली व्याप्ती होती त्यांना आजही, उद्याही ती व्याप्ती असणार आहे.
हो.
आणि उद्याचा 19 जून हा सर्वाधिक आनंदाचा दिवस म्हणून शेतकऱ्यांच्या बाबतीत रात्रीच्या वेळेला दिसेल.
हो.
हां, तर आता तुमचा प्रश्न हे करा.
तर सर, आता ज्या शेतकऱ्यांचा तुमच्यावरती 100% विश्वास आहे, तर त्या शेतकऱ्यांनी आता पेरणी करायला पाहिजे का थोडं थांबायला पाहिजे?
नाही, शेतकऱ्यांचं कसं झालंय माहिती आहे का, हा पाऊस पेरणी करणाऱ्यांसाठी फायदेशीर आहे. ज्यांनी आतापर्यंत पेरण्या केल्या, उगवलंय त्यांचं, त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. पण हा जो पाऊस पडला आता यांनी काय होणार, परत 4-8 दिवस पिकं हे टिकून राहतील, परत 4-8 दिवसात असा पाऊस दोनदा तीनदा येणार आहे.
हो.
पण आता ज्यांना पेरणी करायचंय आणि पुन्हा तोच शब्द नको आहे की तुमच्यामुळे आम्ही पेरणी करून फसलोय, कारण की सल्ला देणं हा शेतकऱ्यांना स्पष्ट चुकीचा आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे 2026 मध्ये सुद्धा आपण जूनचा अंदाज एक 15 दिवस बंद ठेवणार आहे, कारण की जूनची जी अवस्था आहे ही एक चान्सेसची आहे.
हां, हां.
जून महासध्या जो बरसतोय आता हा आजच्या दिवसाचा जो पाऊस आहे हा मान्सूनचा पाऊस आहे आणि मान्सूनच्या पावसावरती कधीच वळणं भरत नाहीत.
हां, हां.
ते भरले तर फक्त 10-20% भागाचे भरतात, आडमुठ पावसावरती 40 ते 50% भागांचे भरतात.
हो.
ज्या शेतकऱ्यांनी आडमुठ पावसावरती पेरण्या केल्या त्या सफल झाल्यात. आता त्यांना स्प्रिंकलर लावायची वेळ काल आली होती, आज त्यांच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस दाखल झाला आहे, पुन्हा 19 तारखेला हा दाखल होईल. पण पेरणीचा सल्ला देणं हा स्पष्टपणे चुकीचा आहे. उद्याच्या 19 जूनचा पाऊस पाहून शेतकरी पुन्हा सुखावेल, परत 20 जूनला थोडा पाऊस कमी होईल, परत हा 21-22ला परत वाढणार आहे. त्यामुळे हे सल्ले देणं चुकीचं झालं आहे. पण एवढं मात्र तुम्हाला विश्वासाने सांगतोय की ज्या अर्थी तुम्ही निगेटिव्ह कमेंट केल्या त्या अर्थी तुम्हाला हा पाऊस उद्या आणखीन सुखाच्या कमेंट करण्यासाठी प्रवृत्त करणारच आहे. 19 जूनच्या रात्री तुम्ही कमेंट करायच्या आहेत. मात्र तत्पूर्वी आजूबाजूला किती दूर अंतरावरती पाऊस पडला, आपल्या जवळ किती पडला किंवा आपल्याच पडला याच्या कमेंट मात्र आवर्जून करायच्या आहेत. कारण की आपण काय करतोय की पाऊस नाही पडल्याच्या नंतर जागे होतोय आणि पाऊस पडल्याच्या नंतर गपचीप कमेंट करण्याचं बंद करतोय.
बरोबर आहे सर.
हां,
तर सर, तुम्ही यापूर्वी तुमच्या चॅनलच्या व लाईव्हच्या माध्यमातून सांगितलं होतं की एक खंड पडणार, म्हणजे पावसाचा परत खंड पडणार, तर सर कधी पडणार, काय पडणार?
तो खंडाची जी तीव्रता आहे एकमेव तुमच्या चॅनलवरती आपण देऊयात. तत्पूर्वी उद्याच्या पावसाची गुड न्यूज जी आपण त्यांना मागील 2 दिवसापूर्वी दिली त्याचा प्रतिसाद पाहून जर तुमच्या चॅनलवरती मला 4000 लाईक जर दिसल्या तरच ती न्यूज देऊयात, अन्यथा द्यायची नाही.
हो.
आता हा कोणीही म्हणेल हा लाईकसाठी करतोय, कारण की आपला सपोर्ट कितना मिळतोय महाराष्ट्रातनं, यासाठी हा लाईक हा महत्त्वाचा विषय आहे.
बरोबर आहे.
भलेही सबस्क्राईब गोष्टी काही होऊ नये, तुमच्या चॅनलसाठी मी सपोर्ट करण्यासाठी मागतोय, पण आतापर्यंत तिथे निगेटिव्ह कमेंट आल्यात.
हो.
जर खंडाची तीव्रता माझी मागच्या वेळेस तुम्ही अनुभवली होती, 10-12 दिवस पावसाचा खंड आहे, तर ती तीव्रतेनुसार त्या लाईक्स देखील आपल्याला पाहायला मिळतील.
बरोबर आहे सर.
ठीक आहे, धन्यवाद.
तर सर, आपण यापूर्वी सांगितलं होतं की खंड पडणार, म्हणजे 28 तारखेच्या रिपोर्टमध्ये तुम्ही सांगितलं होतं की 12 तारखेपर्यंत खंड पडणार. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच तो खंड पडला होता आणि शेतकऱ्यांनी त्या अनुभव सुद्धा घेतलेला आहे तुमचा.
तर सर आता हा जो पाऊस आहे तर हा पाऊस किती दिवस चालणार सरासरी?
हा पाऊस कसं आहे माहिती आहे सर, मी आताही सांगितलं तुम्हाला की 2 दिवसाच्या टप्प्याखाली टप्प्याखाली हा येत राहणार आहे.
हो.
म्हणजे आताच सांगितले की ज्याने अगोदरच आपल्या सांगण्यावरनं पेरण्या केल्या त्या पेरण्या सुखरूप पार पडणारच आहेत.
हो.
आता काय झालंय, पेरणी केली 12-13 तारखेला, 2-3 दिवस पाऊस नाही आला 16पर्यंत, 17 तर जास्तच बाखडी वातावरण झालं, तर शेतकऱ्यांचा राग हा अनावर झाला आहे. पण आजच्या पावसानं काही भागातला शेतकरी पुन्हा सुखाचे मेसेज आपल्याला पाठवतोय की तुम्ही धन्यवाद आहात, तुम्ही धन्य आहात. परत 19चा जो पाऊस पाहतील 19 जूनचा, त्यानंतर आणखीन त्या मॅसेजमध्ये व्यवस्थित भर पडेल. आणि मी स्वतः एक असा हवामान तज्ज्ञ आहे, स्वतःला मोठं नाही समजत, पण मी प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात काय चाललंय, शेतकऱ्यांच्या कमेंटनुसार पुढे शेतकऱ्यांना कुठल्या वातावरणाची गरज आहे, ही गरज कधी होणार आहे, हे ठामपणे त्या बखाडी वातावरणात देखील सांगतोय.
बरोबर आहे.
17 जूनला अंदाज देणं हे आभाळ नव्हतं, वारे होते, इतका बदल होईल असं कुणालाच वाटत नव्हतं, तरीसुद्धा तो अंदाज दिला, ती हिंमत केली आहे.
बरोबर आहे.
आणि पेरण्या थांबवा, पेरण्या करा हा सल्ला मात्र इथून पुढे आता देणार नाही आहे.
तर सर तुम्ही कालच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की उद्यापासून वातावरण बदलणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर वातावरणामध्ये खूपच मोठा बदल झालेला आहे आणि वाशिम जिल्ह्यामध्ये आमच्या तालुक्यामध्ये 2-4 दिवस झाले पाऊस नव्हता, परंतु आज आमच्या भागामध्ये एकदम हलका पाऊस झालेला आहे आणि दुपारपासूनच ढगाळ वातावरण खूपच आहे. तर सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.